आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल.
नमस्कार, मी दिलीप मते आणि मी आता आलो आहे चिकुर्डे येथील वारणा नदीच्या पुलावरती. हीच ती नदी आहे ज्या नदीमध्ये गेले वर्षातून 2 वेळा इथं मळी मिश्रित पाणी सोडलं जातं आणि याच पाण्यामुळं हजारो माशांचा मृत्यू इथं होतो. त्याचबरोबर इथं असणाऱ्या वाड्या वस्त्यावरील शेतातील जनावरांना पाणीसुद्धा ही प्यायला भेटत नाही. तर आपण बघू शकता ही नदी, या नदीमध्ये पाणीसुद्धा आता कलर बदललेला आहे. या नदीचा पूर्णपणे हिरवं पाणी झालेलं आहे आणि नेमकं ही नदीत कोण पाणी सोडतंय हे अद्याप कुठल्याही समजलेलं नाही. तरी सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा इथल्या ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रारी देऊन सुद्धा इथं प्राधिकरण विभागाचे अधिकारी येतात, पण अधिकारी हे तात्पुरतंच इथं पंचनामा करतात आणि निघून जातात. पण मात्र वर्षातून 2 वेळा इथं मळी मिश्रित पाणी सोडलं जातं आणि या पाण्यामुळं मासे मृत्युमुखी पडतात. या कालच या नदीमध्ये पाणी सोडले नाही, या पाण्यामुळं हजारो मासे मृत्युमुखी पडले आहेत. या नदीच्या ह्याच्यावर उपजीविका असणारे जे गोसावी समाजातील लोक असतील किंवा जे बाकीचे मासे मारे धरणारे लोक असतील, या लोकांना या मासे मृत्यू झाल्यामुळं त्यांच्या उपजीविकेचा जे व्यवसाय असतो तो कुठला जातो. आज काही सामाजिक कार्यकर्ते शहाजीराजे भोसले आपल्यासोबत आहेत, तर काही नागरिकसुद्धा आपल्यासोबत आहेत. अजून त्यांच्याकडून जाणून घेऊया हा कधीपासून प्रकार सुरू आहे आणि त्यांनी याच्यावरती काही उपाययोजना केल्या पाहिजेत. नमस्ते. मागील प्रत्येक वर्षाला इथं पाणी मळी मिश्रित पाणी सोडलं जातं, मृत माशांचा मृत्यू इथं होतो. काय सांगाल याबद्दल तुम्ही?
याबद्दल एकच सांगेल की आम्ही वारंवार प्रदूषण महामंडळाकडे तक्रार केली आहे, तर त्यांच्याकडून कुठल्याही गोष्टीचा पाठपुरावा आणि कुठल्याही गोष्टीचा म्हणजे उपाययोजना कुठल्याही प्रकारची होत नाही. दरवेळी आम्हाला येऊन कुठं मळीचं पाणी आहे, कुठं काय शॅम्पल घेतात, दरवेळी जातात. हे सरळ सरळ पाकिट घेऊन याचा कार्यक्रम चालला आहे. जास्तच दंगा झाला तर आज उद्या आपल्याला समजेल की वर धरणातून वगैरे पाणी सोडलेलं आहे. तर ज्यावेळी पाणी सोडलं जाते त्यावेळी अक्षरशः या वारणाकाठी या प्रत्येक नदीवर, म्हणजे आमच्या पुलावरच नाही तर प्रत्येक पुलावरती माणसं विश्रांती घ्यायसाठी किंवा कपडे धुवायसाठी किंवा आपला एक विरंगुळा म्हणून. तर आज आपण बघू शकता की सुतक असते अशा प्रकारे कोणी एकही माणूस नाही किंवा जे एवढा प्रचंड दुर्गंधीयुक्त वास येतोय. जे मृत मासे आहेत त्यांना कावळे किंवा बगळे सुद्धा खात नाही आणि आता जस्ट दुर्गंधी प्रचंड प्रमाणात पसरायला लागल्या. तर यामुळे जनावरांना आणि माणसांना त्वचेचे रोगाचा पण सामना करायला लागतोय आणि याची प्रचंड प्रमाणात आम्हाला हानी सोसावी लागते.
तर काय याच्यानंतर आता बरेच वर्ष तुम्ही म्हणता की हा प्रकार चालू आहे, तर याच्याबद्दल तुम्ही मागील काही गेल्या वर्षी असेल किंवा याच्या पाठीमागं काही उपाययोजनासाठी तुम्ही काही पाठपुरावा केलाय का?
पाठपुरावा केला, पण प्रदूषण महामंडळ सरळ नाव उत्तर किंवा एक थोडंसं मॅनेज असल्यासारखं आम्हाला याची 100% खात्री. साधी तक्रारसुद्धा ते घेत नाहीत आणि ज्यावेळी येतात त्याचवेळी आम्हाला कुठं कुठं पाणी आहे, कुठनं कुठं मिसळते किंवा मागे एक आम्ही दोनदा आंदोलन वगैरे करण्याचा इशारा केल्यानंतर ते गेलं. तर याचं जी खोलात जाऊन नेमकं पाणी कुठलं येते, काय येते किंवा त्याच्यावर उपाययोजना काय केली पाहिजे. प्रचंड प्रमाणात तर ह्याचा प्रकार काय होतो की आता जनावर ही पाणी पित नाही आणि हे जर पाणी पाजलं तर जनावरांना गॅस्ट्रो किंवा काय. आता आजच माझ्या कुत्र्याला मी दाखवू शकतो की गॅस्ट्रोची लागण झाली फक्त या पाण्यामुळे. मग त्याचा खर्च कोण देणार? किंवा पाणी पित नाहीत मग त्यांच्या शारीरिक जडणघडणं किंवा दुधावरती पण परिणाम होते, मग त्याचा खर्च करणं, असं प्रत्येक वारणाकडच्या जे शेतकरी आहेत यांना हा त्रास सहन करावा लागतो, कित्येक वर्ष सहन करावा लागतो.
तुमची वस्ती शेजारी आहे का नदी काठावर?
आमची वस्ती पुला शेजारीच आहे. तर आता 3 दिवस झालं आमच्या जनावरं पाणी पित नसल्यामुळं वैरणी परिणाम आहे, दूध कमी यायला लागलं. तर ते जे कोणी पाणी सोडतात त्यांनी बाबा शुद्ध पाणी यासाठी काही उपाययोजना कराव्या. आता 3 दिवस झालं अजिबात एक घोट सुद्धा जनावर पाणी पित नाही.
हे 3 दिवसापासून मळी मिश्रित पाणी चालू
3 दिवस आणि लाखो मासं आता दोन्ही बाजूला नदीच्या तीरावरती पडू नये त्याची काहीतरी उपाययोजना शासनानं केली पाहिजे.
आहे. यासाठी काय कुठल्या शासकीय अधिकाऱ्यांना वगैरे काही निवेदन तुम्ही देणार आहेत का?
कोण निवेदन दिलं तर कोण सुद्धा या नदीकाठाला येत नाहीत आणि पाणी सुद्धा कोण करत नाही.
काय तुम्ही शासनाकडे काय मागणी कराल या अधिकाऱ्यांकडे?
मग काय आमच्या जनावरांसाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था करावी शासनाने. जी 3 आठवडाभर दुर्गंधी येते त्यावेळेला जनावर पाणी पित नाही, तर त्यावेळेला आम्ही पाणी कुठून देणार त्यांना? त्याची काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे ना शासनाने.
तर आपण पाहिलं की गेल्या 3 दिवसापासून या मळी मिश्रित पाण्यामुळे येथील वस्तीवरील जनावरं पाणी पित आहेत. यामुळंच नदी उशाला आणि कोरड कशाला अशी म्हणण्याची वेळ या नागरिकांच्या वरती आली आहे आणि नागरिकांना या जनावरांबरोबर नागरिकांना सुद्धा जीवाला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. तर संबंधित प्राधिकरण अधिकारी असतील किंवा हे जे कोण आणखी संबंधित अधिकारी असतील यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केलेलं आहे. तर यांनी लक्ष घालून कोणत्या कारखान्याची मळी या पाण्यामध्ये मिक्स होते ही शोधून काढणं महत्त्वाचं आहे आणि ह्याच्यावरती उपाययोजना करणे महत्त्वाचं आहे. कारण हा नदीचा पल्ला जवळजवळ 25 किलोमीटरपर्यंत वाळवा तालुक्याच्या अनेक गावामध्ये या नदीचं पाणी लोकांना पिण्यासाठी असतं आणि याच पाण्यातून लोकांना गॅस्ट्रोसारखी लागण होऊ शकते, जनावरांना पण त्याची लागण होऊ शकते. यासाठी प्रत्येक शासकीय अधिकाऱ्यांनी इथं प्रत्यक्ष येऊन या पाणी सोडण्याच्या कारखान्याचा शोध घेऊन त्याच्यावरती कडक करण्याची या नागरिकांची मागणी आहे. कॅमेरामन रवी लोंढेसह मी दिलीप मोहिते, M24 तास, सांगली.